नमस्कार, मी सोनाली, sonali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. नेहमी नेहमी पालक पनीर किंवा पालक आलू खाऊन कंटाळा आला असेल तर त्याकरता मी एक सुंदर असं सबस्टिट्यूट आणि किंवा रिप्लेसमेंट आणलेली आहे, ती म्हणजे पालक गट्ट्याची भाजी. बघा, त्यासाठी मी घेतलेली आहे अर्धा किलो पालक. ती निवडून स्वच्छ करून आदल्या दिवशी ठेवून घेतली होती, ती मी पाण्याने धुवून घेत आहे. ही पालक गट्ट्याची भाजी जी आहे अतिशय अप्रतिम चवीला. काय करतो, कोणी पाहुणे आले की लगेच पनीर बोलवून पालक पनीर किंवा पनीर भाजी करतो. प्रत्येकांनाही एफोर्ड करू शकतो असं नाही, तर त्यासाठी हा एक चांगला रिप्लेसमेंट आहे. पालक पनीरपेक्षाही वेळ पडले तरी ही भाजी टेस्टी लागते. पालक भाजी मी अगोदर धुवून घेत आहे, नंतर ही ब्लांच करते. कोणतीही पालेभाजी ही कट करण्याच्या अगोदर धुवून घ्यायची, ही सर्वांनाच माहीत असेल, कारण की कट केल्यानंतर आपण जर भाजी धुतली तर याचे विटॅमिन सर्व पाण्यातून निघून जाते. आता याला मी गरम गरम पाण्यात ही घालून घेईल ब्लांच करण्यासाठी. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला एक उकळी आली की त्यात आपण ही भाजी घालून घेऊ. जी पाण्याला उकळी आलेली आहे त्यात आपण हे अशी पालक घालून घेऊ आणि याला थोडीशी चिंबवून टाकू. चिंबवल्यानंतर याचं पाणी काढून घेऊन आणि मिक्सरला लावून घेऊ. या पद्धतीने अशी आपण पालक ब्लांच करायची. सेम पालक पनीरसाठी सुद्धा हीच प्रोसिजर आपण करायची असते. मी हा ब्लांच केलेला पालक या रोळीमध्ये काढून घेत आहे. याला थोडा वेळ थंड करायचं, कारण की आपल्याला ह्या मिक्सरला लावायचं आहे. हे पाणी जे उरलेलं आहे हे थोडं सांभाळून ठेवायचं, कारण की आपल्याला जेव्हा भाजी फोडणी घालतो पातळ करायच्या वेळी हे पाणी आपल्याला कामी येईल, कारण की यातच सर्व विटॅमिन उतरलेलं असते. बघा, अशा प्रकारे हा पालक थोडा वेळ गार होऊ द्यायचा. हा पालक थोडा वेळ याच्यातच गार होऊ देऊ, नंतर याला आपण मिक्सरला लावून घेऊ. पालक गार होत आहे तोपर्यंत आपण गट्ट्याची तयारी करून घेऊ. मी 1 कप बेसन घेतलं आहे. बेसनचं असं काही बंधन नाही आहे, तुम्हाला गट्टे जास्त हवे असेल तर तुम्ही जास्त बेसन घेऊ शकता. त्यात आपण घालू हळद, 1-1.5 चम्मच तिखट, तिखट हे आपल्या आवडीनुसार, 1 चम्मच मी मीठ घातलं, अर्धा चम्मच धने पावडर. या सर्व यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तिखट मीठ व्यवस्थित मिक्स झालं, त्यानंतर आपण यात घालू एक पळी आणि थोडंसं मोहन म्हणजे तेल घालू, एक पळी आणि थोडंसं तेल घालू आणि हे तेल पूर्णपणे मिक्स करून घेऊ. बरेच जण काय करतात, तेलाचं मोहन घातलं की थोडंसं खालीवर मिक्स करतात आणि मग पाण्याने भिजवतात. बेसनमध्ये पाणी जपून घालायचं, कारण की टाकता टाकता बेसन एकदम कणकीत जे पाणी लागते त्याच्या अर्धसुद्धा पाणी बेसनाला लागत नाही, त्यामुळे थोडं जपून जपूनच हे पीठ करायचं. आता थोडंसं मी हे तेल घेतलं हातावरती आणि हे सर्व जवळ करून घेते, बाइंडिंग करून घेत आहे सर्व व्यवस्थित. बरेच जणाला बेसन भिजवायला खूप कंटाळा येतो, तर ही एक चांगल्या 2 टिप्स आहे. हाताला बेसन चिकटलं की कोरडं बेसन टाकायचं आणि हात मोकळा करून घ्यायचा आणि नंतर थोडंसं बाइंडिंग करायच्या वेळेस, सर्व एकत्र करण्याच्या वेळी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि करायचं. असं छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोड्या वेळासाठी झाकून रेस्ट करायला ठेवू, तोपर्यंत आपण पालक ग्राइंड करून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये मी पालक काढून घेतली, 5-6 कळ्या लसूण, 1 इंच अद्रक आणि थोडंसं जिरं घातलं. भरपूर अशा हिरव्या मिरच्या घातल्या, कारण की या भाजीत तिखट मी खूप कमी घालणार आहे. तिखटामुळे भाजीचा रंग बदलतो, त्यामुळे मिरची जास्त घाला. थोडीशी कोथिंबीर आणि याला मिक्सरला लावून घ्या. मी मिक्सरला पालक अशी बारीक करून घेतलेली आहे. बघा किती मस्त एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस लावून घेतलेला आहे आणि त्यात मी 3 पळी तेल घालून घेतलेलं आहे. गरम झालं की त्यात घालू मोहरी, थोडंसं जिरं. मोहरी जिरं तडतडलं की यात घालू 2-3 पाकळ्या बारीक चॉप केलेल्या लसणाच्या पेस्टमध्ये घातला आहे, याच्यात तुकडे घातलेले आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा, तमालपत्र, कलमी याला आपण मिक्स करून घेऊ. कांदा लसूण लाल होत आहे तोपर्यंत हे 2 मध्यम आकाराचे टमाटर मी हे मिक्सरला लावून घेत आहे. बघा मी हे 2 टमाटर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता याची पेस्ट मी याच्यात घालून याला छानपैकी शिजून घेऊ. टमाटर यात आपण छानपैकी शिजू देऊ, याचा रंग बदलतो आणि तेल असं बाहेर निघायला सुरुवात झाली की यात आपण बाकी मटेरियल टाकून घेऊ. बघा टमाटर फोडणी छान शिजून आलेले आहे, तेल बाहेर निघलेलं आहे आणि टमाटर छान चिमलेले आहे. तर आता आपण त्यात घालू थोडेसे मसाले, थोडीशी हळद, हळद अगदी कमी घाला, पालकचा रंग बदलला नाही पाहिजे. तिखट घालायचंच नाही आहे, कारण की आपण त्यात मिरची भरपूर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल, मिरची पडत नसेल, टाकायची नसेल तर अर्ध तिखट अर्ध मिरची घालू शकता. धना पावडर 1 चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, थोडीशी चवीपुरती साखर. टमाटर जास्त प्रमाणात आहे म्हणून थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर ऑप्शनल आहे. आणि मीठ 1 चमच घातलं आहे. मीठ हे तुमच्या चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे मी घालू शकता. खमंग अशी ही फोडणी भाजून घेऊ आणि मग त्यात घालू आपण जो पालक प्युरे किंवा पालकची जी पेस्ट केली आहे ती यात घालून घेऊ. हे घालताना एक लक्षात ठेवा, जाळा गॅसचा हा बारीक करा, नाहीतर ते काय होईल, जसं पालकची पेस्ट फोडणीत जाईल ते खूप उडणार. बघा, असं जर गॅस बारीक केला आणि मग घातलं तर शांत असेल फोडणी, उडणार नाही, नाहीतर ओट्याच्या आजूबाजूला, गॅसच्या आजूबाजूला पूर्ण हे खराब होऊन जाईल. आता मिक्सरला बऱ्यापैकी लागलेला आहे, तर मी काय करणार, हे साफ करण्यासाठी जे पालक उखडण्याकरिता आपण जे पाणी ठेवलं होतं तेच हिरवं पाणी आता यात घालू, म्हणजे कोणत्याही प्रकारचा वेस्टेज इथे होणार नाही. तेच पाणी मी घातलं गंजातलं जे उखडलेली पालक आहे. स्वच्छ करून घेऊ हे भांडं पूर्ण आपण आणि मग हे पाणी याच्यात घालू, कारण की आपल्याला भाजीला पाणी घालायचंच असते. अगोदर भाजी पातळ करायची, मग त्याला शिजवून घट्ट आणायची. कोणतेही आर्टिफिशियल रंग घालण्यापेक्षा आपल्या नैसर्गिक रंगालाच मेंटेन करण्याची. आणि साखर घातल्याने काय होते, चवीला तर चांगली लागतेच, पण पालक ही हिरवीच्या हिरवी राहते, याचा रंग बदलत नाही. याचा दाटसरपणा आपण चेक करायचा, कारण की याच्यात गट्टे गेल्यानंतर पुन्हा ही भाजी घट्ट होते. तर माझ्या मते याच्यात थोडंसं आणखी पाणी लागेल. कमीत कमी 1 ते 2 कप आपण याच्यात पाणी पकडूनच चला. आणि हे थोडंसं पातळ करून नंतर शिजवून घट्ट आणलं ना, त्याची टेस्ट ही वेगळीच असते. फोडणीत पालकची पेस्ट ही शिजणं खूप आवश्यक आहे, तेव्हाच या भाजीला चव येईल. अन्यथा तुम्हाला असं वाटतं की अरे ही आत्ताही झालेली आहे, नाही, असं नसते. पालक ही फोडणीत छानपैकी बऱ्यापैकी शिजली पाहिजे. मग आता ही पालक शिजत आहे तोपर्यंत आपण काय करू, ही दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून पालक गट्टे करायला आणि तळायला घेऊ. तर ते आपण झाकून देऊ, कारण की याचे शिंतोडे उडणार इकडे तिकडे. थोडासा मोठा म्हणजे मीडियम गॅस. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, हे पीठ आपण मुरायला ठेवलं होतं, आणखी घट्ट आलेलं आहे. घट्ट असेल तेवढं आपले गट्टे क्रिस्पी बनणार, नरम असेल तर मग सॉफ्ट बनणार.
याची एक मोठी पोळी लाटून घेऊ. घट्ट असल्यामुळे पीठ थोडंसं पोळी लाटताना क्रॅक होईल, तर ते आपल्याला सांभाळतच आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. मी थोडंसं बेसन घेतलं आहे लाटायला. आपण पोळी जशी लाटतो ना त्या प्रकारेच ही पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. बघा, पीठ मुरलं होतं, बेसन मुरलं होतं, घट्ट असल्यानंतर सुद्धा ही पोळी खूप क्रॅक जात नाही आहे. बेसन जर मुरलं नाही तर काय होते, याचे क्रॅक्स जातात, मग पोळी लाटायला आपल्याला त्रास होते. म्हणून हे काम करत असताना ते काम करणं जरुरी आहे. खूप पातळ पोळी नाही लाटायची, आपला फुलका जसा असतो ना अगदी त्याच जाळीचा ही पोळी आपल्याला लाटायची आहे. उचलून उचलून लाटा, कारण की नाहीतर ते पोळपाटाला चिकटण्याची भीती असते. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी आपली बेसनाची पोळी तयार झालेली आहे. आता काय करायचं, याला एका ब्रशनी तेल लावून घ्यायचं या पोळीला. सर्वत्र हे तेल पसरवून घ्यायचं. तेल पसरल्यानंतर यावरती कोरडं बेसन असं टाकून घ्यायचं. थोडं थोडंसं सर्वत्र असं कोरडं बेसन टाकायचं आणि नंतर याचा रोल करायचा. हळूहळू अलगद अलगद हे पीठ, ही पोळी आपण समोर ढकलत न्यायची. मग आता हा एंड आहे, एंडमध्ये काय करायचं, पाण्याने आपण थोडंसं हे पाणी लावून घेऊन हे पॅक करायचं, जसं आपण भाकरवडी करतो ना अगदी त्या पद्धतीने. आता मधात जाड आहे, बाजूला पातळ, तर आता हे असं फिरवून फिरवून बोटाने सर्वीकडे सर्व लाटी ही सारखी करून घ्यायची. आणि ही जाड असल्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर अशीच कट करा किंवा याला थोडंसं लांब करा. आता पोळपाट संपला तर काय करायचं, याला कट करायचं, ठेवून द्यायचं आणि या लाटीला घ्यायचं. अशा प्रकारे आपला हा रोल तयार झालेला आहे. याला एक एक इंचाच्या अंतरावरती कट मारून घेऊ किंवा तुम्ही याला धाग्याने सुद्धा कट करू शकता. अशा प्रकारे आपले गट्टे तयार झालेले आहे. असे पूर्ण गट्टे आपण तयार करून घेऊ. हा सुद्धा रोल आहे, याला आपण असं थोडंसं गोल गोल फिरवून याला आपण बारीक करून घेऊ, थोडासा पातळ करून घेऊ आणि नंतर मग याची कटिंग करून अशाच पद्धतीने सर्व गट्टे तयार करून तळायला घेऊ. अशा प्रकारे मी सर्व गट्टे तयार करून घेते.
बघा, माझे पूर्ण गट्टे हे बनवणं झाले आहे. एका कपाचे किती सारे गट्टे झालेले आहे. आपण याला तळून घेऊ. तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर कसं गरमच असायला पाहिजे. फार गरम नाही पण थंड पण तेलात चालणार नाही. बघा, मी दाखवते एक टेस्ट करून की तेल गरम झालं की नाही. बघा, असं लगेच हे बेसनाचा तुकडा वरती आला आहे, म्हणजे व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. इकडे आपली पालकची ग्रेव्ही शिजत आहे. आपण याला तळून घेऊ. खूप गरमागरम तेलात घालाल तर काय होईल, वरून लाल होईल, आतमधून वरून लाल होऊन जाईल आणि आतमधून कच्चे राहील. म्हणून तेल गरम करायचं पण गॅस बारीक करून नंतर त्यात आपण हे सोडून द्यायचे आणि व्यवस्थित मीडियम जाळावरती याला तळून घ्यायचे. पण थंड तेलात घालू नका, तेलकट होणार. हे बघा, मीडियम गॅसवरती मी तळून घेत आहे. व्यवस्थित याला शिजवून तळून घेऊ. याच्यावरती जाऊ नका की हा लाल झालाय म्हणजे शिजला आहे, नाही. थोड्या वेळ याला तेलात छान खालीवर खालीवर करत आपण तळून घेऊ. हे असे बनवायचे. याच्यावरती तिखट मीठ, चाट मसाला टाकायचा, बारीक शेव टाकायची, मस्तपैकी याला खायला द्यायचं, घरचे खुश. उत्तम हा स्टार्टरचा सुद्धा प्रकार बनवू शकतो. याला काय करायचं, बारीक थोडेसे पातळ कापायचे, अर्ध्या अर्ध्या इंचाचे कापायचे. त्याच्यावरती तिखट मीठ, चाट मसाला, धना पावडर, थोडीशी बारीक शेव, थोडंसं वाटलं तर लिंबू पिळून घ्यायचं किंवा आमचूर पावडर टाकायचं, शेक करायचं आणि प्लेटमध्ये खायला द्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व गट्टे तळून घेऊ. बघा याचा रंग कसा व्यवस्थित लाल होऊ द्या. आता हे काढून घेऊ आणि आता आपण दुसरी बॅच तळायला घेऊन घेऊ. बघा ही लेअर किती मस्त अशी लेअर बघा आहे ना, मस्तपैकी असा कुरकुरीत वरून आतमध्ये सॉफ्ट. आणि हा जेव्हा पालकमध्ये जाईल आणि तो फुगेल त्याची आणि असे लेअर लेअर खाताना निघेल, इतकी मस्त वाटते. पूर्ण गट्टे तळून झालेले आहे. आपण आता ग्रेव्हीचं थोडंसं उघडून बघू. बघा मस्तपैकी ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे, रंग बदललेला आहे, आपल्याला कळूनच येते ग्रेव्ही शिजलेली आहे. असेल तुमच्या घरी साय अवेलेबल असेल तर त्याला फेटून घाला, फ्रेश क्रीम असेल तर ती घालू शकता यात आत्ताच्या स्टेपमध्ये. काही नसेल, लोणी असेल तर घाला, नसलं काही तरी हरकत नाही, फार छान लागते असं सुद्धा. आता यात गट्टे घालायची महत्त्वाची टीप, तुम्हाला जेवायच्या थोड्या वेळ अगोदरच गट्टे घालायचे. अगोदर गट्टे घालून ठेवाल तर ते पसपशीत किंवा खूप नरम होऊन जाईल. आता आम्हाला जेवायला बसायचं आहे, त्याच्या 5 मिनटं आधी मी हे घालून थोडेसे गरम करत आहे आणि लागेल तेवढेच कमी जास्त गट्टे घाला, बाकीचे सुके ठेवा.
थोडेसे मी असेच कोरडे खायला ठेवून घेत आहे, बाकीचे गट्टे मी सोडून घेत आहे. याला झाकून 5 मिनिटं मंद आचेवरती शिजू द्या, मग आपले पालक गट्टे तयार. मंद आचेवर शिजल्यानंतर थोडेसे हे कोथिंबीर वरून घालून घेऊ. बरीच आपण मिक्सरमध्ये टाकली होती. असं झाकून 5 मिनिटं बारीक गॅसवरती याला राहू देऊ आणि मग आपण ते खायला घेऊ शकतो. अरे पालक गट्ट्याची भाजी तयार झालेली आहे. बघा, दिसायला जेवढी यम्मी टेम्पटिंग वाटत आहे तशीच खायला सुद्धा झालेली आहे. खूप अप्रतिम अशी झालेली आहे भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.